लग्न अक्षदामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 4 वर्षापासून आम्ही एका व्हॉट्सअपच्या आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि ॲप्लिकेशनच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म रन करतोय आणि या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. बऱ्याच जणांचा असा समज होतो की ही एक विवाह संस्था आहे. विवाह संस्थेसाठी जे काही नॉर्म्स असतात शासनाच्या याच्यानुसार, तर त्या रजिस्ट्रेशनची आम्ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. मात्र हा कुठलाही व्यवसाय नसल्याने एक सेवाभाव म्हणून आम्ही हे चालवत आहोत आणि हे चालवत असताना अनेकांची लग्न ही विसंगतीमुळे जुळत नाहीत. म्हणजे समाजामध्ये अनेक प्रकारच्या विसंगत्या निर्माण झालेल्या आहेत अलीकडच्या काळामध्ये. ज्यावेळेस 4 वर्षाआधी आम्ही या प्लॅटफॉर्मची सुरुवात केली आणि व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले, तर त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्यापुरते आम्ही ग्रुप तयार केले आणि त्याच्या लिंक व्हायरल केल्या. बरेच ओळखीचे लोक त्याच्यामध्ये जॉईन झाले आणि मग तालुक्यापुरता विचार करत असताना बरेच बायोडाटे त्याच्यामधले ओळखीचे होते आणि मग काही ओळखीच्या लोकांना आम्ही फोन लावले. फोन लावल्याच्या नंतर त्यांना विचारणा केली की आपली मुलगी आहे आणि 12वी झालेली, काही ग्रॅज्युएट झालेल्या मुली, तर नेमकं आपल्याला कसं स्थळ हवं? तर त्यावेळेस आम्हाला जी काही मॅक्झिमम 90% लोकांची जी काही उत्तरं आली, तर आपल्याला सरकारी नोकरी आणि शेती, सरकारी नोकरी आणि शेती. तर त्यावेळेसच अशी परिस्थिती होती की म्हणजे जाड भिंगाचा चष्मा लावून जरी आपण कुठे फिरलं तर एखाद्या गावामधून सरकारी नोकरीचं स्थळ सापडणं अवघड होतं किंवा मुश्किल होतं. आणि आजही ती परिस्थिती आहे की पूर्ण तालुक्याभरामध्ये जर आपण शोध घेतला, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही 360-74 तालुके आहेत, तर या तालुक्यामध्ये जर आपण माहिती घेतली तर जिल्ह्यामध्ये मोठ्या मुश्किलनं 4-6 स्थळं ही सरकारी नोकरीवाली असतील. कारण गेल्या काही वर्षामध्ये नोकर भरती होत नाही. इकडून तिकडून 10 जागांसाठी जर नोकर भरती होणार असली तर तिथं 10 लाख अर्ज येतात. ही बेकारीची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि अशातच तुम्ही आम्ही सर्वजण नको त्या गोष्टीमध्ये खुश होताना दिसतो. राजकारणावरच्या चर्चा आपण अधिक करताना दिसतो, नेत्यांविषयीचा गवगवा आपण अधिक करताना दिसतो. मात्र आपल्या जे काही मूलभूत समस्या आहेत तर त्याच्याकडे आपलं तुमचं आमचं कोणाचंच लक्ष नसतं. म्हणजे गावामध्ये जर एखादा राजकारणी आला तर त्याच्या पुढं पुढं मागं मागं शेपूट हलवण्यात आपल्याला धन्यता वाटते. आपल्या घरातला एखादा चांगला करता माणूस जरी अचानक मेला तर सावडण्याच्या टायमाला जोपर्यंत राजकारणी आपल्या तिथं येत नाही आणि त्याचं भाषण होत नाही तोपर्यंत आपल्याला आत्मशांती मिळत नाही. त्या मृतात्म्याला मिळेल नाही मिळेल तो नंतरचा विषय आहे, परंतु घरच्या लोकांना चैन पडत नाही ही वास्तविकता आहे. ही आपण स्वीकारली पाहिजे. आम्ही काही वाह्यात बोलतो किंवा आगावचं बोलतो असा याच्यातला भाग नाहीये. आणि आपल्या घरातलं करत्या माणसाचं आपले लग्न जुळत नाहीत आणि लग्न जुळत नाहीत म्हणून आमची तुमची मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, हाताला काम नाही आणि अशा स्थितीमध्ये ती कुठेतरी व्यसनाच्या आहारी जात आहेत आणि त्या कारणाने पुन्हा आणखीन लग्न जुळत नाहीत. लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होते आहे आणि अशा स्थितीमध्ये जो काही आपला समाजामधला पूर्वीचा जो काही मध्यस्थ दुवा होता लग्न जुळवणारा, तर त्याला कुठेतरी आपण बाजूला फेकलं. म्हणजे एखाद्या मध्यस्थानं जर एखादं लग्न जुळवून दिलं, योग आणून दिला आणि योग आणून देताना त्याची जी काही शेती सांगितली, घरदार सांगितलं, त्याचं कर्तृत्व सांगितलं, त्या पद्धतीचा तो मुलगा होता. मात्र 4 वर्षानं 6 वर्षानं तो दारू प्यायला शिकला किंवा त्या घरात भांडणं व्हायला लागले, तर आपण त्याच्यासाठी जबाबदार हे मध्यस्थाला धरलेलं आहे आणि याच्यामुळं कोणी कोणाच्या लग्नाच्या मध्यस्थीच्या सोयरिकीच्या भानगडीत पडत नाही, ही एक वास्तविकता आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी या चोट्ट्या विवाह संस्थांचा आधार घ्यावा लागतो. आम्ही सरसकट सगळ्याच विवाह संस्थांना चोर म्हणत नाही, तर याच्यापैकी काही 5-10% विवाह संस्था ह्या अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसत आहेत आणि लोकांसाठी मेहनत घेत आहेत. म्हणजे एकीकडे पानपोई लावून पुण्य मिळवणं ही आपली संस्कृती आहे आणि त्याच पाण्याचा व्यापार करणं हा एक बाजार आहे, व्यवहार आहे. मात्र आता पानपोई ही जवळपास दुर्मिळ झालेली आहे. असे खूप थोडके लोक आहेत की जे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पानपोई लावून पुण्य मिळवतात. बाकी पाण्याचा व्यापार करणारेच जागोजागी तुम्हाला दिसतात. एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही चहा घ्यायला जरी थांबला, त्याला जर पाणी मागितलं तर तो तुम्हाला सरळ सरळ बॉटल ऑफर करतोय. म्हणजे कोणती बॉटल देऊ, छोटी देऊ की मोठी देऊ, पण तुम्हाला पाणी कोणी तिथं तुमचा याच्यात पण पैसे खर्च करून पण देत नाही. ही वास्तविकता आहे. आणि अशा स्थितीमध्ये चांगल्या रीतीनं काम करणाऱ्या विवाह संस्था ह्या खूप कमी आहेत किंवा दुर्मिळ आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये सगळ्यांची ही राज्यभर फसवणूक होते आहे, अनेक जण फसवले जात आहेत. अजून सुदैवानं विदर्भामध्ये म्हणजे आमच्या वाशिम, हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही स्थिती आलेली नाहीये. आमच्या वाशिम, बुलढाणा आणि हिंगोली जिल्ह्यामधून लग्न अक्षदा गेल्या 3-4 वर्षापासून एकमेव आम्ही कार्य करत आहोत. आणि बाकी जर तुम्ही नाशिक विभागात किंवा पुणे विभागात, मुंबई भागात जर विचार केला तर त्या लोकांना, तिथल्या लोकांना विवाह संस्थेशिवाय पर्याय नाही. आणि याच्यातून अनेक लोकांच्या फसवणुकी झालेल्या आहेत, पोलिसांनी अनेक रॅकेट्स पकडलेले आहेत, तरीही आम्ही सावध व्हायला तयार नाही. तर असो, वारंवार आमचं प्रत्येक व्हिडिओतून एकच सांगणं असतं की आपण विवाहासाठी कुठेही पैसे भरू नका आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. आणि स्वतःसाठी तथागत गौतम बुद्ध म्हणतात त्याप्रमाणे आधी स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःचा विचार करायला शिका. तशी लग्न जुळण्यासाठी तुमच्याकडे नवरदेव किंवा नवरा मुलगा असला आणि लग्न जुळत नाही म्हणून आपण दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो, तर स्वतःपासून काहीतरी चांगलं करायची सुरुवात ठेवा. आम्ही अनेकांना आवाहन करत असतो या माध्यमातून की तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे ऍडमिन बना, तुमच्या 5-5 10-10 मित्रांना त्याच्यामध्ये ऍड करा. 10-10 मित्रांनी 10-10 मित्र जर ऍड केले तर कदाचित एखादं दुसरं तर लग्न जुळेल, परंतु हे करताना कोणी दिसत नाही. असो, तुर्तास धन्यवाद.